आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर प्रकाशराव आबिटकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्राथमिक आरोग्य केंद्र कडगाव येथे रुग्णांना फळ वाटप कार्यक्रम. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाशरावजी आबिटकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्र कडगाव या ठिकाणी कडगाव मडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील आबिटकर प्रेमी यांच्या वतीने कडगाव प्राथमिक केंद्र कडगाव या ठिकाणी रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी दिगंबर पोद्दार, अजितराव देसाई, राजेंद्र देसाई, शहाजी देसाई, बाजीराव देसाई, के P Jadhav, A B Desai, Vasant Shedge, Ramrao Desai, Narayan Chavan, Ganesh Desai, Mohammed भाई काजी, आनंदराव देसाई, आदित्य देसाई, पप्पू डिसोजा, कुंडलिक गुरव, खंडेराव देसाई, रोहन देसाई, महादेव देसाई, अशोक मुळीक आदी तसेच डॉक्टर, सिस्टर व प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Bhudargad.
या मतदारसंघाचे पालकमंत्री व नामदार प्रकाशरावजी आबिटकर यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त कडगाव पी एच सीमध्ये कडगाव ग्रामस्थांच्या वतीने फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. तर आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं व रुग्णांच्या वतीनं प्रकाशरावांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांनी जे आज आरोग्य क्षेत्रात जे काही काम केले ते महिलांचा स्टोन थ्रो किंवा ते चिरंतर असे चंद्र सूर्य तारे असेपर्यंत ते त्यांचं काम राहो अशी त्यांना या ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देण्यात येते.